बडा पन्नास पन्नास बागड देखील मानकरी आपलं पुन्हा एकदा अभिनंदन गाडी सुटते बघा बिंदोरची मानकरी गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या आणि लढा चालू झाली जिगर बाज बैल तेव्हा बसणारा मर्तानी जॉकी आहे सुंदर गाण्यामध्ये सुंदर लढत लक्ष आहे पेंडिंग केलेली आणि आता जी शरद पेंडिंग आहे बघा आणि अंबिका माता प्रसन्न राजाराम धर्मा मसने आंबोड नवीन खरेदी सोन्या आजच्या मैदानात बिंदोर से मानकरी सा मांगकर तेरे दक्षित नयन थळी उरंग करंजा इंसा भोला विजय अलग बदल तेरे को पुन्हा तीन शर्म से इन अंदर से पुनाई दाबी नंदन प्रसन्न कर रिया रिया, रिया जय शेट पटी सोनार पड़ा पन्ना स्पन्ना सजाम चे विजय शेट पटील सोनार पड़ा ये बिंदोर से गुलाल अच्छे मांगकरी वेसलेकर देखील बिंजोरीच्या बदलाची मानकरी पाचशे किरण शेट पांढरे नसरापूर आणि श्रावणी सुरज पाडेकर हे देखील बिंदोरच्या गोळाच्या मानकरी दिला शंभर वर्ष बक्षी अभिनंदन परत बिंदोरची गाडी येते बघा

चालू झालाय चालू झालं हा पेंडिंग निकाल आमच्या पर्यंत आलेला आहे पंचांनी बघून पेंडिंग चा निकाल उजवी साईड घोषित केले धन्यवाद सुंदर गाडी पाहिले बिंदोर चे गुलाल मानकरे राधे इंटर दीपक शेट पडेल शिरले उरण सुंदर गाडी पाहिले मैभू पाहिला मैभू सौद पाहिला मेहरबान घरचा साथ पाहिला मैदाना शात मध्ये हुजवेला पाहिला मैदाना शात मध्ये अदब किंग मेहरबान पाहिला आणि मेहरबान सोबत पाहिला मैभू बिंजोरच्या गुलालाचा मानकरी अभिनंदन